रोजी माननीय मनोजदादा जरांगे पाटलांच्या यांच्या आदेशानुसार मौजे शिरडशहापूर येथे आज रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.
थोडा आवाज.
मागील 4-5, 5-6 महिन्यापासून आम्ही शांततेच्या रीतीने सरकारला वेळोवेळी निवेदन दिले आणि मराठा आरक्षणासाठी मनोजदादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली पूर्ण काही आंदोलनं केली. मध्ये सरकारने मराठा समाजाला आश्वासन दिलं आणि हे आश्वासन पूर्णपणे मराठा समाजाची दिशाभूल करणारं ठरलं. माननीय मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाऊन सांगितलं की मी कुठेही मराठा समाजाला मराठा समाजाचा विश्वासघात करणार नाही. पण मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाऊन या समाजाला जो धोका दिलेला आहे, याचं मुख्यमंत्र्यांना खूप मोठा या शपथेचं फळ त्यांना भोगावं लागेल. कारण असं म्हणतात की जो बोले तैसा चाले त्याची वंदावे पावले, त्या उक्तीप्रमाणे या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाच्या तोंडाला पाणी पुसण्याचे कामं केलेले आहे आणि त्यामुळंच आज मराठा समाज सर्व एकजुटीने, त्यांना असं वाटलं होतं की हे मराठा आंदोलन आपण एका दिशेने शांत करत करत करू आणि मराठे विखुरले जातील. आपण पाहत आहात, या 2 दिवसाखाली कोणता बावस्कर म्हणणारा जो महाराज एक पिल्लू सोडलंय आणि ती संगीता म्हणणारी एक लेडीज, आम्ही महिलेचा आदर करणारे, छत्रपतीच्या महाराष्ट्रात आम्ही राहतो, महिलेबद्दल बोलू नये, पण ती महिलासुद्धा काहीतरी बोलती आहे आणि त्या बाबतीत तो महाराजसुद्धा बोलतो आहे. पण सर्वांना माहीत आहे तो कशामुळे बोलतो आहे ते. या त्यांच्या अशा व्यक्तींना कुणी भूलथापांना बळी न पडता आम्ही यापुढं सुद्धा हे आंदोलन सुरूच ठेवणार आहोत आणि शांततेच्या मार्गाने ठेवणार आहोत. आम्ही कुठेही या आंदोलनाला गालबोट न लागता जोपर्यंत आम्हाला मनोजदादा जरांगे पाटलाचे असे आदेश येतील तोपर्यंत रोज हे आंदोलन आम्ही चालूच ठेवणार आहे. आणि आम्ही या सरकारला विनंती करतो की जो काही ठोस निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय घेऊन आम्हाला आरक्षण द्यावं. आज मराठा समाजाची खूप परिस्थिती बेकार आहे. काही मोजके लोक जर सोडले तर शिक्षणात असेल, नोकरीत असेल, आज मराठा समाज खूप उघड्यावर पडलेला आहे. आणि इथून पुढं या आंदोलनाला जी दिशा द्यावी ती आम्ही या दिशा पुढं पुढं सुद्धा चालूच ठेवू. धन्यवाद. तुम्ही या ठिकाणी आमचं जे काही बोलणं आहे ते सरकारपर्यंत मांडसाल, लोकांपर्यंत जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी, जय भवानी, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
जय शिवाजी. जय शिवाजी. हम तुम्हारे साथ हैं.